दादा, भूक लय लागले, काय खायला असन तर देतान का?
ए यार, तुझं रोज रोज काय असतंय रे? एकदा दिलं म्हणून तू काय सारखंच येणार का? चल पळ, आज काय नाही.
दादा, पाणी तरी देताल का? उन्हामुळं घसा लय ताणलाय.
ए यार, तुला एकदा सांगितलेलं कळतंय का नाही रे? चल जाईत ना.
भावा, चल उठ, टेन्शन नको घेऊ, चल माझ्यासोबत. हे घे भावा, खा आणि अजून लागलं तर सांग.
धन्यवाद भावा, माझी मदत केली, लय चांगलं वाटलं.
हा भावा, तसं काय नाही. आणि एक गोष्ट ऐक, आयुष्यात पैशाला खूप महत्व आहे माझ्या मित्रा, कारण श्रीमंतांच्या घरावर कावळा जरी बसला ना तरी तो मोर दिसतो आणि गरीबाचं पोरग उपाशी असलं ना तरी तो चोर दिसतो.